आता तो भाऊ एकटाच तिकडे, संजय राऊतांच्या पुस्तकावर गुलाबराव पाटलांची पहिली प्रतिक्रिया. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या नरकातील स्वर्ग या पुस्तकामध्ये अनेक गौप्यस्फोट केले आहेत. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि तत्कालीन गृहराज्यमंत्री अमित शहा यांना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन मदत केली असा दावा त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये केलाय. संजय राऊत यांच्या या दाव्यानंतर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया समोर येत आहेत. शिवसेना नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांना टोला लगावला. बाळासाहेबांचं आणि मोदी साहेबांचं एक अतूट नातं आहे. बाळासाहेबांचं आणि मोदी साहेबांचं एक वेगळं नातं आहे. बाळासाहेबांनी एक वाक्य वापरलं होतं, मोदी गया तो गुजरात गया. संजय राऊत त्यावेळेस पत्रकार होते, संपादक होते. त्यांना भाजपमध्ये काय चाललं ते माहीत नव्हतं. मात्र हा भाऊ एकटाच तिकडे राहिला आहे, त्यामुळे ते बोलत आहेत. संजय राऊत त्यावेळी काय मध्यस्थ नव्हते की त्यांनी त्यावेळी सर्व गोष्टी पाहिल्या. एवढ्या मोठ्या लोकांवर त्या माणसानं बोलणं मला उचित वाटत नाही. मोदी साहेबांच्या मनात बाळासाहेबांबद्दल कायमच आदर आहे, कायम राहणार. आजही कोणी म्हणत असेल की बाळासाहेबांची शिवसेना संपली तर निश्चितच नाही, कारण आम्ही त्यांचे शिवसैनिक जिवंत आहोत, असे यावेळी पाटील यांनी म्हटलं. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी पीक विम्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. शासन आता एकतीस तारखेला पीक विम्यासंदर्भात धोरण ठरवणार आहे. शेतकऱ्यांबाबतचे प्रश्न कृषी मंत्री मांडतील आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ. शेतकऱ्यांनी बियाणे घेताना जे बाहेरचे बियाणे घेत आहेत ते कृपया घेऊ नये. बियाणे घेत असताना शेतकऱ्यांनी पावती घ्यावी असं आवाहनही यावेळी पाटील यांनी केलं. शेतकरी हा कायम फसला जातो, तो फसू नये, त्यांच्याकरिता कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना जागृत केलं पाहिजे असेही ते म्हणाले.
संदर्भातले गौप्यस्फोट बाहेर पडले. संजय राऊतांनी पुस्तक लिहिलंय, त्यात त्यांनी म्हटलं होतं की नरेंद्र मोदीच्या दंगलीच्या केसमध्ये आरोपी होते, त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत केली, तर अमित शहा पण आरोपी होते, त्यांना पवार साहेबांनी मदत केली. असं दोघांनी त्या लोकांना त्या काळात मदत केली होती. मात्र उलट भाजपने या लोकांचे उपकार करायच्या ऐवजी अपकाराची भाषा करत दोघांचे पक्ष फोडले.
हे बघा, आता ते काही त्यावेळेचे काही मध्यस्थी नव्हते की त्यांनी सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत, पण शेवटी एवढ्या मोठ्या लोकांवर बोलणं मला तरी वाटतं त्यांच्यासारख्या माणसाने ते उचित नाही आहे. बाळासाहेबांचा आदराचं स्थान हे मोदी साहेबांच्या मनात कायम आहे, कायम राहणार आहेत. आजही काही बाळासाहेबांची शिवसेना संपली असं कोणी मानत असेल तर निश्चित नाही, कारण की आम्ही त्यांचे शिवसैनिक अजून जिवंत आहोत. त्यामुळे त्यांच्या आरोपाला किती महत्त्व द्यावं हे मानणारा मी कार्यकर्ता नाही. पवार साहेबांच्या बाबतीमधला मला विषय माहीत नाही.
पक्ष फोडल्यापेक्षा ती लोफर माणसाच्या हातात गेली शिवसेना, याचं दुःख आहे असं ते म्हणताय.
आता ते महालोफर आहेत, आम्हाला काय लोफर म्हणताय?
ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मदत केली अमित शहा आणि मोदींना, तेच त्या कुटुंबाशी निर्घृणपणे वागले असं म्हणताय राऊत.
हे बघा, बाळासाहेबांचं आणि मोदी साहेबांचं एक अतूट नातं आहे. ज्यावेळेस बाळासाहेबांना विचारलं गेलं होतं त्यावेळेस बाळासाहेबांनी जे वाक्य वापरलं आहे ते कदाचित खरं असेल किंवा खोटं असेल, तर त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं की मोदी गया गुजरात गया. त्यामुळे बाळासाहेबांचं आणि शिवसेना प्रमुखांचं एक वेगळं नातं आहे. त्या नात्याच्या बाबतीमध्ये हे त्यावेळेस पत्रकार होते, हे संपादक होते, यांना शिवसेनेमध्ये भाजपमध्ये काय चाललं होतं हे माहीत नाही. हे आता हाड्याचं बसणं आणि डंकचं मोडणं, आता भाऊच राहिला आहे तिथे शिवसेनेत, त्यामुळे तो बोलते.
भाऊ, आज आढावा बैठक झाली. आढावा बैठकीत काय काय चर्चा करण्यात आली, कोणते निर्णय घेण्यात आले?
नाही, आढावा बैठकीमध्ये लिंकिंग होऊ नये, मागच्या वेळेस जी लिंकिंग झाली ती, त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध व्हावं या बाबतीमध्ये सूचना देण्यात आल्या. शेतकऱ्यांनी बिया बियाणं घेताना बाहेरचं बियाणं जे येत आहे ते कृपया घेऊ नये. बियाणं मटेरियल घेत असताना त्यांनी पावती घ्यावी. एक जूनच्या पहिले त्यांनी पेरणी करू नये. शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यावरच त्यांनी पेरणी करावी. अशा बऱ्याच सूचना शेतकऱ्याच्या हिताच्या ज्या आहेत त्या करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. शेतकरी हा या ठिकाणी कायम फसला जातो, तो फसू नये याच्याकरता कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी शेतकऱ्यांना जागृत केलं पाहिजे की लिंकिंगचं खत घेऊ नका, याबरोबर बियाणामध्ये फसू नका, मागच्या काळामध्ये आपण जसं फसलो तसं करू नका, धूळ पेरणी करू नका, आंतरपीक घ्या, तीन बाय तीनवर कपाशी लावा. या सगळ्या सूचना आमच्या परीने जेवढ्या करता येतील त्या खालपर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि शेतकऱ्याला जर अडचण आली तर त्याला एक नंबर पण आम्ही ग्रामपंचायत स्तरावर लावण्याचा या ठिकाणी तो नंबर लोकांकडे दिलेला आहे. शेतकरी हा जागा व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi.